आपण बघत आहात DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे DPA News Marathi. मी आहे सध्या वर्धा जिल्ह्यातील खेका या गावाच्या जो खेका आणि येरकडा हे चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्याची बाउंड्री आहे. या ठिकाणी एक छोट्याशा पुलाचं बांधकाम सुरू आहे आणि गेल्या 6-7 महिन्यापासून या पुलाचं काम रखडलेलं आहे. एक महिन्यापासून पुलाचं काम खोदकाम करून ठेवलेलं होतं, परंतु आता शेतीची सीझन चालू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणावरून शेतकरी आपलं बी बियाणं आणण्यासाठी या ठिकाणाहून वाहतूक केल्या जाते. परंतु या ठिकाणाची जर आपण परिस्थिती जर बघितली तर या ठिकाणी जीवघेणा दृश्य झालेलं आहे. या ठिकाणी आपण परिस्थिती पाहू शकता. हे जे ठिकाण बघत आपण या ठिकाणी जर समजा एखादी जर पावसाळ्यामध्ये जर गाडी आली तर या ठिकाणावरून म्हणजे शेतकऱ्यांची जीवहानीसुद्धा होऊ शकते. या बाबतीत जर म्हणलं तर आपण एकंदरीत जर सांगितलं तर या ठिकाणावरून ज्याप्रमाणे या रस्त्याची दुर्व्यवस्था केली आहे, संबंधित जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्या कॉन्ट्रॅक्टरवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी खेका आणि येरकडा या गावच्या लोकांची मागणी आहे. या संदर्भात जर म्हणलं तर पोलीस प्रशासनाने सुद्धा म्हटलेलं आहे की या सगळ्या बाबतीत जर पाहिलं तर या ठिकाणची जर दृश्य बघितलं तर कॉन्ट्रॅक्टरची फार मोठी चुकी आहे, कारण त्यांनी एक खोदकाम करून ठेवलं होतं फक्त आणि आता जे शेतीच्या सीझनावरती आहे त्यांनी बांधकाम सुरू केलेलं आहे आणि फार मोठी शेतकऱ्याची अशी अडचण निर्माण केली आहे. तुम्हाला समोरचं काय आणखी काही दृश्य दाखवतो, बघू शकता इकडं फार मोठी दुर्व्यवस्था झालेली आहे रस्त्याची. आणि आता सध्या पाऊस म्हणजे या 2-3 दिवसा अगोदर या इकडं पाऊससुद्धा पडलेला होता आणि हे पावसामुळे हे जे परिस्थिती झालेली आहे, फक्त आता जवळपास अर्धा एक तास पाऊस आलेला होता, त्या छोट्याशा पावसामुळे हे झालेली परिस्थिती आहे. जर समजा इथं जर पाऊस जर लागून पडला मोठ्या प्रमाणात तर या ठिकाणी आपण बघू शकता इथून जाण्या येण्याचा पूर्णतः मार्ग बंद होईल आणि हे जे सर्व जो काही अन्याय चाललेला आहे हा कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून चाललेला अन्याय आहे. कारण या ठिकाणचे जे दृश्य आहे, नागरिकांच्या वतीनं वारंवार मागणी केली जात होती की हे काम जे आहे हे लवकरात लवकर करण्यात यावं, परंतु कॉन्ट्रॅक्टरच्या वतीनं हलगर्जीपणा करण्यात आली आणि त्याच वतीनं आता शेतकऱ्याला सुद्धा फार मोठी याचं नुकसान भोगावं लागत आहे. जर आपण इकडलं दृश्य जर बघितलं तर या ठिकाणी रोडच्या बाजूला किंवा रोडच्या मागच्या किंवा समोरच्या बाजूला दोन्ही ठिकाणी या ठिकाणी सेफ्टीसुद्धा लावलेला नाही. जर समजा एखाद्याचा जर जीव गेला या ठिकाणी जीव जाण्याची सुद्धा फार मोठी शक्यता आहे, कारण या ठिकाणी डायरेक्शन लावलेले नाही आहेत आणि डायरेक्शनसुद्धा लावले नसताना सुद्धा सेफ्टीसुद्धा लावलेली नाही आहेत. तर असं वाटते की इथं कुठंतरी या ठिकाणी जे काम चाललेलं आहे हे काम जे आहे अनधिकृत काम आहे आणि या ठिकाणचं जर आपण दृश्य बघत आहे हे फक्त फक्त आणि फक्त अन्यायकारक आहे, कारण शेतकऱ्यांचा हा एकमेव जाण्याचा आणि येण्याचा मार्ग असल्याने शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा दुसरा मार्ग नाही आहे. आता बघू शकता आजूबाजूला या ठिकाणी शेतीच आहे सगळी लागलेली आणि या भागामध्ये पूर्ण ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागामध्ये फक्त शेतकरी असतात, परंतु शेतकरी जे हे असतात सर्वसामान्य लोक असतात, त्यामुळं या ठिकाणी तात्काळमध्ये उपाययोजना करून या ठिकाणी चांगलं मजबूत बांधकाम करून शेतकऱ्यांना जाण्यायेण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा. तर हे जे दिसत आहे कॉन्ट्रॅक्टर सांगतात की 2 दिवसा अगोदर आम्ही कॉन्ट्रॅक्टरना भेटलोसुद्धा होते की इथं व्यवस्था करून द्या जेणेकरून कोणाचा जीव जाऊ नये, परंतु कॉन्ट्रॅक्टरसुद्धा हलगर्जीपणा करत आहे आणि नागरिकांची दिशाभूल करत आहे. तुम्ही इथून आता जात आहे, काय वाटतं तुम्हाला या रस्त्याची व्यवस्था पाहून?
रस्ते अति खराब आहे.
खराब रस्ता आहे, पडण्याची वगैरे काही शक्यता आहे का इथून रस्त्यानं गाडी जाताना जर समजा पाऊस आला तर
खराब रस्ते. हो, पडण्याचे का चिखल पुरा घसरत घसरत गाडी.
गाडी घसरत घसरत जाते? बघू शकता आपण इथे जे जाणे येणे करणारे जे नागरिक आहे, शेतकरी, तुम्ही शेतकरी आहात?
हो, शेतकरी.
बघा हे या ठिकाणाहून जे शेतकरी जात असते या शेतकऱ्यांना सुद्धा फार मोठा त्रास होतो. त्यांनी जे मागणी केली होती की जो जाण्या येण्याचा जो दुसरा मार्ग काढून दिला आहे त्या रस्त्याची काय उपाययोजना ते किती दिवसात करतील, काय सांगाल तुम्ही? तो जो रस्ता आहे त्या रस्त्याची उपाययोजना किती दिवसात होईल?
आज उद्या करून टाकू सर.
आज उद्या करून टाकू म्हणजे काय आज उद्या म्हणजे नेमकं काय, आज होईल की उद्या होईल?
आज गाडी बी आता गाड्या आल्या तर रातोरात करून टाकू.
रातोरात करून टाका.
हो, पाऊस नाही आला तर.
बघितलं, पाऊस नाही आला तर यांचं असं सांगणं झालं की समजा जर पाऊस जर आलेला नाही तर या ठिकाणी आज किंवा उद्या होईल, परंतु जर समजा जे खेका आणि येरकडा या गावचे जे नागरिक आहेत ते यांच्या शब्दावरती कायम राहतील आज किंवा उद्याच्या.
हो.
जर समजा यांच्याकडून हलगर्जीपणा जर झाला तर त्यांनी इशारा दिला की तीव्र आंदोलन आम्ही असं करू आणि समजा कुठली नुकसान झाली तर या ठिकाणची जबाबदारी पूर्णतः ही कॉन्ट्रॅक्टरची राहील, असं सुद्धा त्यांच्या वतीनं आता घोषणा केल्या जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.